आज प्रीतीला खूप चटपटा खायची इच्छा होते आणि ती सकाळपासून मानवच्या मागे लागलेली होती. पण मानव तिला काही ना काही कारण सांगून टाळत होता. प्रीती, हे रोज रोज बाहेरचं खाणे चांगले नाही गं. तुझ्या आणि बेबीसाठी खरं तर घरचे पौष्टिक जेवण हवे आहे. पण तू ऐकतच नाही. आणि सारखं सारखं काय आईस्क्रीम खायचा असतो गं तुला? मानव वैतागत तिच्याशी बोलत असतो. त्याचे बोलणे ऐकून प्रीतीचे डोळे काठोकाठ भरून येतात. आणि आजकाल हे काय नवीन शिकली आहेस? थोडं काही जोराने बोलले की रडगाणं चालू होतं तुझं. बरं चल, रडू नकोस, जाऊया बाहेर आईस्क्रीम खायला. त्याचे बोलणे ऐकून ती खूप हॅपी होते आणि आनंदाच्या भरात त्याला मिठी मारते. अगं हळू, तो तिला जवळ घेत बोलतो. काही वेळाने ते दोघं आईस्क्रीम खाऊन घरी येतात. प्रीतीने तिच्या आवडीचे आईस्क्रीम पोट भरून खाल्ले होते आणि घरी येताच शिंका द्यायला सुरुवात केली. तरी मी सांगत होतो जास्त आईस्क्रीम खाऊ नकोस म्हणून. पण ऐकायचं तर अजिबात नाही. आता बघ, त्रास तुलाच होत आहे ना? बरं चल, वाफ घे, बरं वाटेल थोडं. मानव तिला ओव्याची वाफ द्यायला लावतो. त्यामुळे तिला बरं वाटतं. आता तरी ब्लँकेट पांघरून झोप थोडा वेळ, नाहीतर वाफ घ्यायचा काहीही उपयोग होणार नाही. आणि मानव तिला ब्लँकेटने कव्हर करतो. दहा मिनिट ती ब्लँकेट घेऊन झोपली होती. त्यानंतर तिने ब्लँकेट बाजूला केले आणि ती मानवला मिठी मारून झोपली. मानव पण तिच्या पाठीवरून हात फिरवत काय झाले विचारतो. ती त्याच्या चेस्टवर चेहरा घासत काही नाही म्हणते आणि त्याचा एक हात तिच्या पोटावर ठेवते. अहो, आपल्याला मुलगी होईल की मुलगा? प्रीती, काहीही झाले तरी चालेल, पण मला तर तुझ्यासारखी मुलगी आवडेल. ती दिसायला अगदी तुझ्यासारखी असेल आणि बाकी सगळे गुण माझ्यासारखे. तो बोलत होता आणि प्रीती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. कधी कधी असे व्हायचे, प्रीतीला झोपच यायची नाही तर मानवला खूप झोप लागायची. कॉलेज करून तिची काळजी घेत होता. आज पण तसेच झाले होते. तिला समजवता समजवता तो झोपून गेला. ती मात्र अजून पण जागी होती. मानवकडे प्रेमाने पाहत होती. अहो, खरंच तुम्ही खूप समजूतदार आहात. किती समजून घेतात ना मला. खरंच मी खूप लकी आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात आला म्हणून. हळूच वर सरकून तिने त्याच्या कपाळावर किस केले आणि नंतर बराच वेळ त्याच्याकडे प्रेमाने पाहत होती. त्याला पाहत तिचा कधी डोळा लागला तिलाच कळले नाही. असेच दिवसामागून दिवस जात होते. प्रीती बरीच हट्टी झाली होती. जी गोष्ट तिला पाहिजे त्यासाठी ती मानवच्या खूप मागे लागायची. कधी कधी मानवला पण वैताग यायचा, पण त्याच्या लाडाच्या बायकोसाठी सगळं काही करत असायचा. आता तिची तब्येत पण चांगलीच वाढली होती. मानवला रोजच बोलत असायची, अहो बघा ना मी किती जाड झाले, माझे वजन किती वाढले. मानव तिला फक्त समजून घ्यायचा, एकही शब्द बोलायचा नाही. प्रीती, तू जाड जरी झालीस ना तर माझे प्रेम तुझ्यावर आता जसे आहे ना तसेच राहील.
आणि माझी ही गोलूमोलू बायको आधीपेक्षा खूप सुंदर दिसत आहे. आता प्रीतीला सातवा महिना लागला होता आणि आई प्रीतीच्या डोहाळे जेवणाचा विचार करत असतात. आज संध्याकाळी बोलते मानवसोबत. असंच त्यांचा दिवस निघून जातो आणि संध्याकाळी जेवण करत असताना आई मानवजवळ डोहाळे जेवणाचा विषय काढतात. हो चालेल ना आई. मानव पण परमिशन देतो. प्रीती तर खूप हॅपी असते. मग दोन दिवसानंतर करायचे का डोहाळे जेवण, म्हणजे रविवार आहे. हो चालेल आई. बरं प्रीतीसाठी हिरव्या रंगाची साडी घ्यावी लागेल. आई साडीचे टेन्शन नको घेऊस, मी वर्षाताईला घेऊन जातो आणि प्रीतीला व्हिडिओ कॉल करतो. चालेल ना प्रीती? ती पण स्माईल करत हो चालेल. घरात खूप दिवसानंतर कार्यक्रम होणार म्हणून सगळेच खूप हॅपी असतात. आईला मदत म्हणून मानवने दोन दिवस सुट्ट्या घेतल्या होत्या. वर्षाताई पण आली होती. रितू पण यायची आणि मदत करून घरी निघून जायची. डोहाळे जेवण घरातल्या घरात असल्यामुळे बाहेर त्यांच्या गार्डनमध्येच होते. गार्डनमध्ये खूप सुंदर प्रकारे सजवण्यात आले होते. वर्षाताई आणि मानवने मिळून प्रीतीच्या आवडीची सुंदर अशी हिरव्या रंगाची साडी आणली होती. रितूने प्रीतीसाठी फुलांची ज्वेलरी पण आणली होती. आणि आज शेवटी तो दिवस उजाडला. प्रीतीला मेकअप आर्टिस्ट तयार करत होती. प्रीती हिरव्या साडीमध्ये खूपच सुंदर दिसत होती. तिचे पुढे आलेले ते पोट, जाड झालेली आणि चेहऱ्यावर मातृत्वाचा आलेला ग्लो, खूपच सुंदर ती दिसत होती. साडीवर मॅचिंग फुलांची ज्वेलरी तिने घातली होती. मानवने पण तिच्या साडीला मॅचिंग कुर्ता घातला होता. आपला हिरो पण खूपच हँडसम दिसत होता. तोच रितूने प्रीतीला घेऊन बाहेर येते आणि मानवचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो पाहतच राहतो. आज ती खूपच सुंदर दिसत होती. डोहाळे जेवण घरातल्या घरात असल्यामुळे प्रीतीचे मामा मामी आणि काही जवळचे नातेवाईक आले होते. रितू तिला झोक्यावर बसवते आणि एक एक करून तिचे औक्षण करून ओटी भरतात. आईंनी काही बायकांना पाळणे म्हणायला बोलावलेले होते. त्या खूपच सुंदर प्रकारे पाळणे म्हणत होत्या. आता वेळ असते ती पेढा की बर्फी काढायची. मानव प्रीतीचे डोळे झाकतो आणि प्रीती पेढा काढते. मानव तोच पेढा तिला भरवतो. सगळे मिळून खूप फोटो काढतात. मानव प्रीती पण खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढतात. खूप छान प्रकारे कार्यक्रम पार पडतो. आज बराच वेळ बसणे झाल्यामुळे प्रीतीच्या पायांना सूज आली होती. मानव तिच्या पायांना तेल लावून मसाज करून देत होता आणि मॅडम मस्त बेडवर झोपून मानवकडे प्रेमाने पाहत होत्या. मानवचे लक्ष तिच्याकडे जाते. काय झाले बायको, असे का पाहतेय? अहो तुम्ही किती काळजी घेता ना माझी. मानव पण हसत. हं, घेतलीच पाहिजे, माझ्या बाळाची आई जी होणार आहेस तू. दोघं पण खळखळून हसतात. आता बरं वाटत आहे ना की अजून दुखत आहे पाय? हो अहो आता बरं वाटत आहे. मानव पण तेलाची वाटी बाजूला ठेवतो आणि हँडवॉश करायला बाथरूममध्ये जातो. हँडवॉश करून तो प्रीतीजवळ येऊन झोपतो. तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवतो आणि कपाळावर किस करतो. बायको तुला काय वाटतं, मुलगा होईल की मुलगी? माझ्या मनात पण हाच प्रश्न बऱ्याचदा येतो. की आपल्याला काय होईल म्हणून. बायको मला ना तुझ्यासारखी गोड परी आवडेल. बाळाचा विचार करत ते झोपेच्या स्वाधीन झाले. असेच दिवसामागून दिवस जात होते. मानव आणि आई दोघं मिळून तिची खूप काळजी घेत होते. तिच्याकडे व्यायाम, प्राणायाम, पुस्तक वाचणे, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून घेत होते.
प्रीती पण खूप प्रेमाने सगळं काही करत होती कारण तिला पण तिचे बाळ ॲक्टिव्ह पाहिजे होते. तिने ज्ञानेश्वरीचे पारायण सुद्धा केले होते. गायत्री मंत्र तिला आठवण येईल तेव्हा तेव्हा ती म्हणायची. आता प्रीतीला आठवा महिना चालू होता. तिला उठायला बसायला त्रास होत होता. मानव असायचाच तिच्या मदतीला, पण दिवसभरात कॉलेजला असायचा. पण कॉलेजमधून न चुकता फोन करून विचारत असायचा, फ्रुट्स खाल्ले का, दूध पिले का, जेवण केले का? नेहमीप्रमाणे आज पण मानवने तिला कॉलेजमधून फोन केला, पण तिने आज त्याचा फोन घेतलाच नाही. पाच ते सहा वेळा फोन करून झाला होता, पण तिने उचलला नव्हता म्हणून मानवला खूप काळजी वाटत होती. त्याने आईला फोन केला तर आईचा पण फोन लागत नव्हता म्हणून त्याची खूप चिडचिड होत होती. कधी एकदा लेक्चर संपवून मानव घरी जातोय असे त्याला झाले होते आणि त्याचे शेवटचे लेक्चर संपले आणि तो घाईतच घरी जायला निघाला. काही वेळाने तो घरी पोहोचला. यावेळेला प्रीती एकतर गार्डनमध्ये असायची नाहीतर हॉलमध्ये असायची, पण आज ती त्याला कुठेच दिसली नाही म्हणून त्याला अजूनच टेन्शन आले. तोच आई त्याच्यासाठी पाणी घेऊन आल्या. पाण्याचा ग्लास हातात घेत, आई प्रीती कुठे आहे गं? अरे तिची तब्येत सकाळची बरी नाहीये तर झोपूनच आहे ती. तो पाणी पिता पिता थांबतो आणि काळजी करत, काय झाले प्रीतीला? अरे मनू, काळजी करण्याचे काही कारण नाहीये. डॉक्टर येऊन गेले. या मंथमध्ये असे कधी कधी होते. अगं आई, मग फोन करून सांगायचे तरी. आणि मी तिला पाच सहा वेळा फोन केला पण तिने उचललाच नाही. अरे तिचा फोन सायलेंट असल्यामुळे मला पण काही कळले नाही बघ. आणि माझ्या फोनला काय झाले आहे काय माहिती, फोन लागत पण नाहीये आणि कुणाचे फोन येत पण नाहीये. मानवची चिडचिड झाली होती, पण आईसमोर तो काही दाखवत नाही. मानव पण शांतपणे त्याच्या रूममध्ये निघून जातो. आईंना मात्र कळले होते की मानव नाराज आहे म्हणून. मानव आत येतो तर ती शांतपणे झोपलेली असते. तो आवाज न करता फ्रेश होतो आणि नंतर तिच्या शेजारी येऊन बसतो. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. हळूच तिच्या कपाळावर किस करतो. प्रेग्नन्सीमुळे तिच्या चेहऱ्यावर ग्लो आल्यामुळे ती खूपच क्यूट दिसत होती. मानव तर बराच वेळ तिच्याजवळ बसून खूप प्रेमाने पाहत असतो. काही वेळाने तिला जाग येते आणि समोर मानवचा चेहरा दिसताच तिच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. अहो आलात तुम्ही? बायको, मला येऊन दीड तास झाला. ते तू झोपली होती ना म्हणून तुला नाही उठवले. आता तब्येत कशी आहे, बरं वाटत आहे ना तुला? हो हो, आता बरी आहे. बरं काही खायचे का? आईंनी खिचडी बनवली आहे, इथे आणू का? ती पण हो म्हणून मान हलवते. मानव बाहेर येतो आणि खिचडी घेऊन त्याच्या रूममध्ये येतो. त्याच्या हाताने तिला भरवत असतो. तोच आईने आजच ती नवीन लोणचे घातले होते ते घेऊन आई आत येतात. प्रीती, हे लोणचे खाऊन बघ, आजच घातले आहे. त्या त्यांच्या हाताने तिला वाढून देतात. प्रीती पण लोणचे खाते. आई, खूपच मस्त झाले आहे लोणचे, तुझ्यासाठीच घातले आहे. हवं तेवढं खा बरं. मी आहे बाहेर, काही लागले तर आवाज द्या मला.
आई प्रीतीचे खाऊन झाले आहे. तू आपल्यासाठी वाढायला घे, मी आलोच बाहेर. हो ये. प्रीतीचे खाऊन झाल्यानंतर मानव आणि आई जेवण करतात. असंच त्यांचा दिवस निघून जातो. आज प्रीतीला नववा महिना लागला होता. आणि प्रीतीच्या मामींनी सांगितल्याप्रमाणे त्या तिला त्यांच्या घरी घेऊन जाणार होत्या. त्यामुळे मानवची चिडचिड होत होती. तिला त्याच्याजवळ ठेवायचे होते पण ती जाणार म्हणून नाराज होता. प्रीती पण नाराज होती कारण उद्या तिचे मामा आणि मामी तिला घ्यायला येणार होते. खूप नाराजीने तिने तिची बॅग पॅक केली होती. मामी तिचे बाळंतपण करणार होत्या. त्यांच्या स्वभावात आता प्रचंड बदल झाला होता. त्या प्रीतीला त्यांच्या मुलीसारखेच प्रेम देत होत्या. आज मानव कॉलेजला तर गेला होता पण उद्या ती जाईल म्हणून नाराज होता. लेक्चर करून तो घरी जायला निघाला. प्रीतीला कंटाळा आला होता म्हणून ती टीव्ही पाहत पॉपकॉर्न खात होती. टीव्ही पाहण्यात मग्न होती. मानव आला आणि तिच्या शेजारी येऊन बसला तरी तिला समजले नाही. मानव मात्र आपल्या बायकोकडे प्रेमाने पाहत होता. तिचे पॉपकॉर्न संपताच तिने आईला आवाज देण्यासाठी चेहरा फिरवला आणि तिला समोर मानवचा हसरा चेहरा दिसला. ती गोंधळून, अहो आलात तुम्ही? मानव पण तिच्या गालावरून हात फिरवत, हो आलो. पॉपकॉर्न खाऊन पोट भरले नाही अजून? नाही ना, ते बाळाला पॉपकॉर्न खायचे आहे ती क्यूट फेस करून त्याला सांगत होती. हो का? बाळाला खायचे आहे का? बरं आलोच फ्रेश होऊन मी. आणि तो आत निघून गेला. प्रीती पण हळूहळू चालत त्यांच्या रूममध्ये आली. तिला मानवसोबत बोलायचे होते. तो फ्रेश होऊन बाहेर आला आणि समोर त्याला प्रीती दिसली. मानव बोलायच्या आधीच प्रीती बोलली, अहो मला इथेच तुमच्याजवळ राहायचे आहे. आता मानवला समजले होते की प्रीती कशाबद्दल बोलतेय. त्याला आज लग्नानंतर पहिल्यांदा तिला मांडवपरतणीसाठी जायचे होते तेव्हा तिने असाच हट्ट त्याच्याजवळ केला होता आणि आज पण ती तोच हट्ट करत होती. तो तिच्याजवळ येतो आणि तिला बेडवर बसवतो. प्रीती हे बघ आता तू जा मामा मामींकडे, त्यांना पण तुझे लाड करू दे. आणि तू पुण्यातच जाणार आहेस, कुठे बाहेर नाही ना? मग मी कॉलेजनंतर येत जाईल तुला भेटायला. मी जाईल मामांकडे पण तुम्ही मला रोज भेटायला यायचे. हे बघ रोजचे तर मी नाही सांगू शकत पण तुझ्यासाठी आणि आपल्या बाळासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. खरंतर मानवला पण तिला त्याच्यापासून दूर पाठवायचे नव्हते पण मामा आणि मामींचा विचार करून त्याने निर्णय घेतला होता. त्याने पटकन तिला एका साईडने मिठीत घेतले. बरं चल जास्त विचार करू नकोस. भूक लागली असेल ना? ती पण हम्म म्हणते. मानव तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येतो आणि ते तिघं मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर काही वेळ बाहेरच फिरतात आणि नंतर रूममध्ये येऊन झोपेच्या स्वाधीन होतात. सकाळी सकाळी मामा मामी प्रीतीला घ्यायला आले होते. प्रीती आणि मानव नाराज होते पण मानवने तिला सांगितले होते तो भेटायला येईल म्हणून ती हॅपी होती. प्रीती मामा मामींसोबत त्यांच्या घरी आली. प्रीती लवकर गेल्यामुळे मानवचे पण लक्ष लागत नव्हते म्हणून तो पण लवकरच कॉलेजला जायला निघाला. कॉलेजमध्ये पोचताच त्याने प्रीतीला कॉल केला आणि बोलत होता. त्याचा फोन आला म्हणून ती पण खूप हॅपी असते. असेच त्यांचे चालू होते. कधी प्रीती त्याला कॉल करायची तर कधी मानव तिला कॉल करायचा. वेळ मिळेल तसा मानव तिला भेटायला पण जात होता.
असेच दिवसामागून दिवस जात होते. आता प्रीतीचे दिवस पण भरले होते. कधी हॉस्पिटलला जावे लागेल सांगता येत नव्हते. आज सकाळपासून प्रीतीचा चेहरा पण उतरलेला दिसत होता. तिचा चेहरा बघून मामींनी हॉस्पिटलला जायची तयारी केली होती. मामींनी फोन करून आईंना पण म्हणजे प्रीतीच्या सासूबाईंना पण कळवले होते. इकडे मानवला आज काम असल्यामुळे तो लवकरच कॉलेजला गेला होता. त्याने प्रीतीला मेसेज, फोन केला पण तिने आज त्याचा फोन घेतलाच नाही. तोच त्याच्या फोनवर मामांचा फोन आला. त्याने जरा काळजीने फोन घेतला. हृदय पण जोराने पळत होते मामा काय बोलतील हे ऐकण्यासाठी. जावई बापू, आम्ही प्रीतीला घेऊन हॉस्पिटलला आलो आहे. तुम्ही पण या. हॉस्पिटलचे नाव मामा मानवला सांगतात आणि मानव घाई गडबडीत हॉस्पिटलला जायला निघतो. आई पण आधीच तिकडे जायला निघाल्या होत्या. प्रीतीला चांगलेच लेबर पेन होत असल्यामुळे तिला त्रास होत होता. आता या क्षणाला तिला मानव तिच्याजवळ पाहिजे होता. पण अजून मानव तिथे पोहोचला नव्हता. तोच मानव धावतच तिथे आला. तिला बेडवर झोपलेले बघून प्रीती मी आलो आहे, काहीही होणार नाही तिला समजावत होता. तिला त्रास होत असल्यामुळे ती रडत होती. तोच सिस्टर आत आल्या आणि त्यांनी मानवला बाहेर जायला सांगितले. मानव तिच्या गालावरून हात फिरवून बाहेर निघून गेला. वरून जरी नॉर्मल दिसत असला तरी आतून खूप घाबरलेला होता. रवी पण आला होता. तो मानवला धीर देत होता. कधी एकशे वीस मुलांचे लेक्चर घ्यायला, मोठमोठ्या लोकांच्या समोर प्रेझेंटेशन करायला न घाबरणारा मानव आज घाबरत होता. म्हणजे तो क्षणच तसा असतो की घाबरायला होते. तोच बाळाचा रडण्याचा आवाज आला आणि तो आवाज ऐकून मानवचे डोळे पाणावले. खूप हॅपी होता मानव. कसा आनंद व्यक्त करावा त्याला कळतच नव्हतं. तोच दरवाजा ओपन झाला आणि सिस्टर क्यूट परीला घेऊन बाहेर आल्यात. मानव जवळ येत त्याच्या हातात परीला दिले. परीला त्याच्या हातात बघून तर त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांच्या प्रेमाचे फूल आज त्याच्या हातात होते. खूप प्रेमाने तो परीला पाहत होता. परी अगदी दिसायला प्रीतीसारखी होती. तो आनंदाने आईकडे पाहत, आई माझी परी बघ. मानवला एवढा आनंद झाला होता की त्याला बोलता पण येत नव्हते. रवीने मानवच्या नकळत त्या दोघांचे फोटो काढले. आई तर आपल्या मुलाला बघून खूप हॅपी होत्या. त्यांना आता लग्नाच्या आधीचा मानव आठवला. जो लग्न करायला नाही म्हणत होता पण आज एका मुलीचा बाप झाला होता. त्या खूप प्रेमाने मानवच्या डोक्यावरून हात फिरवतात. मानव परीला आईकडे देतो. आई पण खूप प्रेमाने परीला पाहत असतात. आजी ज्या झाल्या होत्या. आईच्या हातात परी असताना मानवने हळूच तिच्या कपाळावर किस केले आणि बाजूला होत सिस्टरला प्रीतीबद्दल विचारले. हो त्या पण ठीक आहे, झोपल्या आहेत. थोड्या वेळाने भेटू शकतात त्यांना. मानवला पण प्रीतीला पाहायचे होते पण थोड्या वेळाने भेटता येईल म्हणून तो शांत असतो. तोच सिस्टर त्याला जाताना दिसतात तेव्हा तो पुन्हा विचारतो मी जाऊन भेटू का? सिस्टर हसत हो जा म्हणतात.
आणि त्याला खूप आनंद होतो. आत प्रीतीला पण जाग आली होती आणि ती रूममध्ये इकडे तिकडे पाहत असते आणि तोच तिला समोर मानव दिसतो. मानवकडे बघून ती स्माईल करते. मानव तर खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. प्रीती, तू ठीक आहेस ना? तिच्या गालाला हात लावून तो विचारतो. अहो मी ठीक आहे, पण आपले बाळ? आपले बाळ पण ठीक आहे. मुलगी झाली आहे आपल्याला, अगदी तुझ्यासारखी आहे. तो तिच्या कपाळावर किस करत thank you म्हणतो. तोच आई बाळाला घेऊन आत येतात. आई, मला पण बघायचे आहे माझ्या परीला. हो हो. मानव आणि मामी तिला आधार देत नीट बसवतात आणि बाळाला तिच्याजवळ देतात. खूप प्रेमाने ती बाळाकडे पाहत असते. हळूच बाळाच्या गालावर किस करते. खूप हॅपी असते प्रीती. आनंदाच्या भरात आनंद अश्रू पण येत होते. तोच वर्षाताई आणि हर्षल जिजू मिठाई घेऊन येतात आणि हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना वाटत असतात. शेवटी बाळाची आत्या जी होती. आज त्यांच्या आयुष्यात त्यांच्या प्रेमाचे फूल आले होते. त्या फुलाला पण प्रेमाने जपून त्यांना पुढे एकमेकांची साथ द्यायची होती. आजपासून त्यांच्या आयुष्याची अजून एक नवीन सुरुवात होणार होती. बघूया पुढील भागात प्रीती मानव मिळून त्यांच्या परीची कशी काळजी घेतात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.